नमस्कार मंडळी, नवीन वर्षाची चैतन्यमय सुरुवात आपण तापोळा इथल्या शिवसागर ॲग्रो टुरिझममध्ये कशी झाली हे मागच्या भागात पाहिलं आहे. पण आत्ता आपण निघालो आहोत bhilar रोड पाचगणी इथल्या एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी. मागच्या वर्षी आपण चॅनलवरती पाहिलं आहे भारतातलं पहिलं मधाचं गाव मांघर आणि भारतातलं पहिलं पुस्तकांचं गाव bhilar. त्या bhilar गावाकडेच आत्ता आपण निघालो आहोत आणि तिथे एक छान ठिकाण आहे, त्याचं नाव आहे Aves World Theme Park. जवळपास 8 एकर एवढी मोठी जागा या पार्कने इथे व्यापलेली आहे. आपण पाहूया तिथे नेमकं काय काय आहे. बऱ्याच लोकांचं महाबळेश्वरला येऊन पण हे ठिकाण पाहायचं राहून जाते, म्हणून आपण आज हे दाखवणार आहोत. वय वर्ष 2 ते 8 साठी तिकीट आहे 200 रुपये आणि त्या पुढच्या सगळ्यांना 300 रुपये. बाजूलाच इथे आहे किंगबेरी वाईन आउटलेट. आपण डावीकडनं आत जाणार आहोत, उजवीकडनं बाहेर निघणार आहोत. इतकं सोपं पण ते नाही आहे बरं. खूप मोठा रस्ता आपल्याला इथे चालायचा आहे आणि एका जंगलातनं सफारी करून बाहेर यायचं आहे. कसं पहा तुम्ही. हळूहळू. TV किंवा मोबाईलवरती पाहिलेले त्यांचे छोटेसे कॉमिक कार्टून इथे लाईफ साइज्ड मोठ्या मोठ्या स्टॅच्यूमध्ये पाहून ना मुलांना खूप आनंद होतो. आणि हा सेल्फी अरिना खूप छान डेव्हलप केलेला आहे. प्रत्येक प्रकारचं कार्टून, छोटा भीमपासून अगदी डोरायमॉनपर्यंत सगळे इथे आहेत.
काय ग?
जाऊ ना सगळ्यांकडे. तन्वी रेवाला तर ना असं होत आहे, या कॅरेक्टरपाशी थांबू की तिकडे जाऊ, मग तो पण दिसतोय, हा पण दिसतोय. मध्येच त्यांना इथे आता ह्या काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज पण दिसल्या आहेत, पण ह्या त्यांच्या एज ग्रुपला सुटेबल नाही आहे. खालून ते दादा सांगत आहे, पोरींनो उतरा, तिकडे एक सोप्पा पाळणा आहे, तिकडे तुम्ही जावा. ॲज युज्युअल तन्वी पुढे पुढे जाते आहे आणि रेवा चाचपडत बाबांकडून खात्री करून घेऊन त्या त्या ठिकाणापर्यंत पोहोचते आहे. खूप काही ॲडव्हेंचर नाही आहे, पण घरापासनं दूर गेल्यावर नवीन ठिकाणी आपल्याला वेगळं काहीतरी करायला आवडते, त्यातलाच हा एक भाग.
रेवा नको धावू नको.
आणि या पार्कमधलं विशेष आकर्षण म्हणजे हे गोरिला. दोन गोरिला आमने सामने इकडे ठेवले आहेत आणि हा छान वॉटरफॉल इथे आहे. मुलींना पहिले वाटत होतं बापरे हा खरा आहे का काय, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचे भावच एवढे खरे वाटत होते ना की मोठेसुद्धा एक क्षण घाबरतील. Aves World म्हणजे पक्ष्यांची दुनिया आणि आत्ता आपण पाहतोय या दुनियेतला सगळ्यात मनमोहक आकर्षक पक्षी. गुलाबी रंगाचा, लांब पायाचा, पाण्याजवळ आणि विशेषतः कळपात राहणारा हा पक्षी म्हणजे फ्लेमिंगो. लहान मुलांना का कुणास ठाऊक याचं खूपच आकर्षण असते.
चल हनी बनी.
या पार्कचा आता कॉमिक कार्टून झोन आपण पाहू. इथे आहे हनी बनीची जोडी. माझ्या रेवा तनू पण हनी बनीच आहेत. हसतमुख चेहरा, गोंडस स्वभाव आणि जिथे जातील तिथे आनंद पसरवणारी ही व्यक्तिरेखा म्हणजे हनी बनी. लहान मुलांची खूप कमी काळात आवडती झालेली ही जोडी आहे. या पार्कमधलं सगळ्यात देखणं आणि आकर्षक ठिकाण हे आहे. जिराफसोबत फोटो काढायचा मोह आपली उंची मॅच होत नसली तरी प्रत्येकालाच होतो, नाही का? आत्ता मात्र मुलींचं लक्ष गेलं आहे त्यांच्या फेवरेट कार्टून कॅरेक्टर्सकडे, जे माझ्या, तुमच्या, आपल्या सगळ्यांच्याच घराचा भाग बनले आहे. अगदी आपल्या घरातले असल्यासारखे आपण यांना हाका मारतो, हो की नाही? हा राजू, जग्गू, कालिया, ढोलू भोलू, छोटा भीम आणि चुटकी. मला खात्री आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की मुली मागे लागल्या आहेत या पोजमध्ये फोटो काढायला, पण नाही बरं, त्यांच्या बाबांनाच मोह आवरला नाही. ते मुलींना सांगत आहेत, ढोलू भोलू कसे बसले आहेत पहा, मी तुम्हाला खांद्यावर घेतो आणि गौरी तू आमचा फोटो काढ. खूप मज्जा आली इथे हा फोटो काढताना आणि त्यामुळे आजचा हा एक दिवस एका खास आठवणीमध्ये रूपांतरित झाला आणि मुलींना पण खूप छान वाटलं.
मला मोरवाल्या इथे फोटो काढायचा.
हिला सगळीकडे जायचंय एक एक क्षण फक्त.
लहान असल्यामुळे चंचलता निसर्गानेच त्यांच्यात दिलेली आहे. इकडे ना स्पायडरमॅन, बॅटमॅन सगळे सगळे कॅरेक्टर्स आपल्याला पाहायला मिळतील, पण मुलींचं लक्ष आधी मोराकडे गेलं. आई आम्हाला इथे आधी फोटो काढू दे ग बाई, मग तुझं पाहू.
रेवा, इथे डोरेमॉनची पॉकेट आहे, त्याच्यात काही गॅजेट्स असेल तर.
डोरेमॉनची पॉकेट आहे. काही असेल गॅजेट.
फिरता फिरता आम्ही या स्टॅच्यूजवळ पोहोचलो. मुली विचारायला लागल्या, आई हे कोण? कारण मोटू पतलूपासून सगळे आपल्याला माहिती आहेत, पण हे आबा कोण आहेत ग? मलाही प्रश्न पडला. तिथे कुठली पाटी नव्हती, काही माहिती नव्हती. मनात प्रश्न आला, ज्यांनी हे पार्क स्थापन केलं आहे त्यांचे हे कोणी असतील का? किंवा असंही वाटलं की महाराष्ट्रीयन नागरिकाची व्यक्तिरेखा कशी असावी हे पण यातनं दाखवायचं असेल. पण मला चांगलं याचं वाटलं की रेवा तन्वी म्हणाल्या, आई कोणीच या आबांसोबत फोटो काढत नाही आहे, त्यांना किती वाईट वाटेल, आमचा फोटो काढ ना गं. काढला फोटो, पण पुढे लगेच तन्वी पळाली पुढचं काहीतरी पाहायला. मला ना व्हिडिओ अपलोड केल्यानंतर कमेंट्सची उत्सुकता असते. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही हे ठिकाण पाहिलं होतं का आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जंगल सफारी पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी त्याची एक झलक तुम्हाला इथे दाखवते.
या ना आई बाबा लवकर. मला भीती वाटते.
लवकरच भेटू, तोपर्यंत stay tuned, be happy, take care. Jai Maharashtra.